नमस्कार शेतकरी बांधवांनो, अन्नदाता समूह म्हणून एक आमचा व्हॉट्सअपला शेतकऱ्यांचा समूह आहे आणि त्यावरती एक सुंदर अशी माहिती पाहिली शेतकऱ्यांच्या आयुष्याला संबंधित, आणि तो लेख आवडल्यामुळं त्या संदर्भात थोडीशी चर्चा करावी आणि तुमच्या पण ती माहिती पोहोचवावी असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. तुम्ही निश्चितपणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला पाहिजे, कारण जुना काळ आणि आपला नवीन काळ पाहिलं तर बऱ्याच गोष्टीमध्ये बदल झाला, बऱ्याच गोष्टी आपण नवीन स्वीकारल्या, नवीन गोष्टीच्यामुळे आपल्याला फायदाही झाला, परंतु बऱ्याच गोष्टी आपण गमावल्यासुद्धा आहेत. आणि आज शेतीची परिस्थिती काय, पंतप्रधान दुसऱ्या हरितक्रांतीची हाक देत आहेत, त्या परिस्थितीमध्ये थोडंसं मागं वळून पाहिलेलं योग्य राहील आणि त्या अनुषंगानं थोडीशी माहिती आपण बघू. सुंदर असा लेख आहे, तुम्ही निश्चितपणे शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये असं वर्णन अगदी सुरुवातीलाच केलेलं आहे की इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, in the search of gold we lost diamond. म्हणजे तुम्ही सोन्याच्या शोधामध्ये निघता तेव्हा डायमंड हरवून बसता. म्हणजे बऱ्याच गोष्टी तुम्हाला भेटल्या, परंतु बऱ्याच गोष्टी तुम्ही गमावल्यासुद्धा. आणि त्या अनुषंगानं थोडी माहिती त्यांनी दिलेली आहे की शेतकऱ्यांच्या आर्थिक सामाजिक परिस्थितीसाठी अत्यंत हे असं छान उदाहरण आहे. आणि ते उदाहरण दुसरी हरित क्रांतीला संबंधित कसं आहे ते पाहण्याचा आपण प्रयत्न करू. त्यामध्ये सुरुवातीला वर्णन केलं की शेताच्या बांधावरती आंबा, चिंच, जांभूळ अशी झाडं होती, विहिरीभोवती रामफळ, बेल, पिंपळ अशी झाडं होती, तर ओढ्याच्या कडावर उंबर, गोंदण, भोकर, त्याचबरोबर माळरानामध्ये, गायरानामध्ये आवळा, बोर, बाबूळ अशी झाडं राहायची. एक दोन नगदी पिकं ज्वारी, बाजरी, पिवळी ही पिकं राहायची. त्यासोबत तेलबिया, डाळी आणि इतर अनेक वरकट धान्यांनी युक्त असं आपलं हिरवगार शिवार राहायचं. मानव प्राणी, पाळीव प्राणी आणि निसर्गातील इतर सर्व प्राण्यांना जे जे हवं ते ते सारं उपलब्ध त्यावेळेला होतं. स्वप्नवत वाटावं असं हे वर्णन आहे 60 एक वर्षापूर्वीचं. महाराष्ट्रातील स्वयंपूर्ण खेड्यांचं हे वर्णन आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी किमान 10-15 प्रकारची अन्नधान्ये आणि अधिक कमी अधिक प्रमाणामध्ये वर्षभर उपलब्ध राहतील अशी अन्नधान्य होती. उतरंडीला डेऱ्यामध्ये गूळ राहायचा, पाक राहायचा, अनेक गोष्टी राहायच्या. अलीकडल्या काळामध्ये स्लॅबच्या घरामध्ये आता उतरंडी राहिलेल्या नाही आहेत. सारा व्यवहार हा अन्नधान्याच्या माध्यमातून व्हायचा. पैशाची फारशी गरज पडायची नाही. त्यावेळेला लोक सुखी होते, समाधानी होते. आता पैसा भरपूर आला, परंतु सुख समाधान आपण हरवून बसलो आहे. श्रावणी पोळ्याला 4 पैसे हातात यावेत म्हणून उडीद मुगाचे पीकही बऱ्यापैकी त्यावेळेला घेतले जायचे. भुईमुगाचे पीक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घेतले जायचे की मजुरांच्या घरामध्ये सुद्धा 1-2 पोती शेंगांची पडून राहायची आणि जेवताना शेंगदाण्याचे कूट असेल, चटणी असेल, अगदी भाज्यामध्ये शेंगा घालणे असेल, ह्या सर्व गोष्टी त्यावेळच्या पंक्तीमध्ये जेवणामध्ये राहायच्या, अगदी मजुरांच्यासुद्धा. असा तो संपन्न असा काळ होता. कुटुंबाला वर्षभर पुरेल इतकी ज्वारी आणि इतर धान्ये जनावरांसाठी पेंड कडबा, कुटुंबाला वर्षातून 2-3दा नवीन कपडे घेता येतील, एवढी माफक अपेक्षा शेतकऱ्यांची राहायची आणि ती अपेक्षा पूर्ण त्यावेळेला व्हायची. लोक सुखी होते, समाधानी होते. 1972ला दुष्काळ पडला आणि परिस्थिती बदलली. त्यानंतरच्या काळामध्ये संकरित पिकांनी जागा घेतली आणि बऱ्याचदा पिकं उंच वाढत गेली, परंतु त्याला फळ वगैरे फारसं लागायचं नाही. काही वेळा उत्पादन चांगलं भेटतही गेलं आणि पूर्वीच्या काळी जी काही शेणखत वगैरे अशी खतं होती त्याची जागा रासायनिक खतांनी घेतली आणि आपल्या घरून जी उपजत असे बियाणे होते त्याची जागा संकरित बियाण्याने घेतली. आणि स्वाभाविकपणे त्यानंतरच्या काळामध्ये आपण जे अन्न खातोय त्यातून काही प्रमाणामध्ये विष आपल्या शरीरामध्ये गेलं आणि मग माणूस कमजोर होत गेला. गोधन पशुधन कमी होऊ लागलं. स्वतः दूध दुभतं जे आपल्या घरामध्ये राहायचं ते कमी होत गेलं. त्यामुळं दही, तूप ह्या सगळ्या गोष्टी आता विकत घ्याव्या लागतात, त्याला मर्यादा पडतात. त्यामुळं ते खाल्ल्यानं जी एक शरीरयष्टी मजबूत राहायची ती आजच्या पिढीमध्ये दिसत नाही. परिसरामध्ये अनेक खेड्यामध्ये परिसरामध्ये कारखानदारी वाढली आणि त्याच्यामुळं ऊसाचं प्रमाण वाढलं आणि त्यामुळं पर्यायानं परिसरात आणि माणसाच्या तोंडाला ह्या मद्याची दुर्गंधी येऊ लागली, मळीची दुर्गंधी येऊ लागली. त्याचबरोबरनं सोयाबीन वगैरे नंतरच्या काळामध्ये अगदी मला वाटतं 1990च्या दरम्यान सोयाबीन हे आलं आणि त्यानं आसपास पूर्ण शिवार व्यापला. आता आज आपण सोयाबीनचं पीक पाहतोय, बऱ्यापैकी येतं, परंतु त्यालाही आता अनेक प्रकारच्या टेक्निकनं ती शेती करावी लागते. साधं सिंपल ते सगळं विषय राहिलेला नाही आणि वारंवार तीच ती शेती करून आता रासायनिक खतं टाकून जमिनीमधला जो कस आहे तो कस कमी होऊन गेला आहे. नॅचरली जे अन्नधान्य पिकवण्यासाठी 16 अन्नद्रव्य लागतात ते अन्नद्रव्य पुरवठा करण्याची क्षमता जी जमिनीची असते ती क्षमता आता राहिलेली नाही. कारण जमिनीमधून संकरित बियाण्याच्या माध्यमातून आपण जे मोठ्या प्रमाणामध्ये अन्न पिकाच्या माध्यमातून ओढून घेतले तिची भर भरून काढण्यासाठी आपल्याकडे सेंद्रिय खतं नाहीत, कारण का आपल्याकडे पशुधन नाही आहे आणि त्यामुळं आज जमीन खाकस होत चाललेली आहे. आता अशामध्ये अलीकडल्या काळामध्ये आपण पूर्वी नदीला लोक पोहायचे, परंतु आता पावसाळ्यातसुद्धा बऱ्याच ठिकाणी नद्या कोरड्या पडलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेती भकास झालेली आहे, शेतकरी उदास झालेला आहे आणि इतर सगळ्या गोष्टी बिनधास्त झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये पंतप्रधानांनी दुसऱ्या हरितक्रांतीची हाक दिली आहे. आता इथून पुढली माहिती मात्र इंटरेस्टिंग आहे आणि चांगली आहे. शेतकऱ्यांची पोरं शेतात जायला तयार नाहीत. दिवसभर पुढाऱ्यांच्या अवतीभोवती फिरतात, ढाब्यावर जेवण करतात आणि मुक्कामाच्या गाडीने रात्री उशिराला घरी परततात किंवा स्वतःच्या गाडीवरती घरी येतात. दुसऱ्या हरितक्रांती कुणाच्या भरवशावर करायची?
कोण करणार? भ्रष्ट नोकरशाही करणार, दिशाहीन शिक्षण प्रणाली करणार की भरकटलेली प्रसारमाध्यमे, की मग हा निद्रिस्त समाज? प्रत्येक नागरिकाला प्रत्येक वर्षी ठराविक कालावधीने लष्करी आणि शेतकरी प्रशिक्षण अनिवार्य केले पाहिजे. बेशिस्त आणि मातीशी नाळ तोडलेला समाज कुठलीही क्रांती करू शकत नाही, अगदी हरित क्रांतीसुद्धा. विचार करा आणि भानावर या आणि त्यानुसार कृती करण्यासाठी प्रयत्नशील राहा. अशा पद्धतीचा हा लेख आहे. खरंच विचार केला तर शेती आज काही लोक लाखो रुपयाचं उत्पादन काढतायत, परंतु शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च करतोय. म्हणजे आपण ज्या वेळेला 1 लाख रुपयाची पट्टी फाडतो आणि त्यात जर 60-70 हजार रुपये खर्च असेल तर बेनिफिट फक्त 30,000चा आहे. परंतु लाख रुपयाच्या पट्टीमध्ये एक 20-30 हजार रुपये खर्च करून 70,000 बेनिफिट जर पडणार असेल तर त्यामध्ये आपल्याला जास्त फायदा होणार आहे. मग त्या अनुषंगानं काही गोष्टीमध्ये आपण सुधारणा करणं गरजेचं आहे. अगदी आपल्या शेतावरती, बांधावरती, अगदी म्हणजे पूर्व पश्चिम जे बांध आहेत त्या बांधावरती जर आपण झाडं लावली, अगदी तुम्ही फळाची झाडं लावा, पण तो झाडं लावणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यामुळं पक्षी येतात, पक्ष्यांची विष्ठा पडते, पिकावरील बऱ्याच आळ्या वगैरे ते खातात. अनेक म्हणजे निसर्गचक्र जे आहे ते चालू राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी झाडं तुम्ही शेतामध्ये लावणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं पुन्हा पर्जन्यमानसुद्धा वाढेल, हवामानामध्ये बदल होईल, आपली शेती परत हिरवीगार होईल. आणि थोडंसं पशुधन जर आपण वाढवलं, बऱ्याच लोकांकडे कसं आहे, आता बऱ्याचसा आपण पाहतोय की 40-40, 50-50 एकर शेती असते, परंतु ती शेतकरी स्वतः करत नाहीत. परंतु जे कोणी शेती करतात त्या लोकांना त्यांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही जनावरं ठेवणार असाल तर मी तुम्हाला शेती देतो. आणि मग पशुधनसुद्धा असणं आवश्यक आहे, कारण आपल्या जमिनीसाठी शेणखत जे लागणार आहे ते शेणखत मिळणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं काही गोष्टीचा हट्ट आपण केला पाहिजे, काही गोष्टी सुधारणा करून घेतली पाहिजे, तर येणाऱ्या काळामधली जी पिढी आहे ती सुखानं समाधानानं खाऊ शकेल. अन्यथा असं विषयुक्त अन्न खाऊन पुढली पिढीसुद्धा सुदृढ बनणार नाही आणि ही पुढली पिढी म्हणजे तुमची आमची लेकरं आहेत. त्यामुळं जमिनीमध्ये हे खत कसं पुरवठा होईल, नैसर्गिक खत, मग शेणखत आलं, कंपोस्ट खतसुद्धा करू शकतो आपण. शेतामध्ये जे काही दसकटं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण जाळून टाकतो. खत बऱ्याच परिसरामध्ये आता ह्या माझ्या पाठीमागं गहू आहे, गव्हाचं गुळे आपण जाळून टाकतो. त्यापेक्षा एक उकंडा करा तुम्ही, उकिरडा ज्याला म्हणतो आपण, खड्डा करून त्यामध्ये ह्याचं टाकून द्या. जे ज्या काही घटक तुम्ही स्वतः वापरत नाहीत, जाळून टाकता, ते खड्ड्यामध्ये टाका, त्यापासून कंपोस्ट खत तयार होईल आणि ते खत पुन्हा जमिनीमध्ये परत टाका. म्हणजे जमिनीकडून जे भेटते तेच आपण जमिनीला परत केलं तर जमिनीला पाहिजे ते अन्न आवश्यक अशा 16 अन्नद्रव्य मिळतात. रासायनिक खताच्या माध्यमातून आपण 16 अन्नद्रव्य देऊ शकत नाही. आणि मग पिकावरती काही बरेच लक्षणं दिसतात, मग ते लक्षणं आपल्याला ते रोग पडल्यासारखा वाटतो आणि त्यातून आपण रासायनिक कीटकनाशकांचा, रासायनिक औषधांचा वापर चालू करतो आणि जे आपलं अन्न आहे ते रिपीट. आता हे आपलं गहू आहे, ह्या गव्हामध्ये आपण वरील फवारण्या केल्याच्यानंतर त्यामध्ये स्वाभाविकपणे विष जाणार आहे. आपण मरत नाही, परंतु शरीर आपलं कमजोर होतं. आणि त्यामुळं काही अनेक गोष्टी दुसरी हरितक्रांती जरी येणार असेल तर आपण त्यासाठी तयार असलं पाहिजे आणि शेतीमध्ये आवश्यक असे बदल करून घेणं गरजेचं आहे.
आणि त्यामुळं एक चांगला लेख वाटला म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या मताशी तुम्ही सहमत आहेत का की शेतीमध्ये आपल्या बांधावरती झाडं असली पाहिजेत? लिंबाची लावा, आंब्याची लावा, कुठल्याही फळाची लावा. प्रत्येक 10 फुटाला एक झाड जर आपण बांधावरती लावलं, पूर्व पश्चिम बांधाला लावा, दक्षिण उत्तराला लावू नका. चला सावली झाड, बऱ्याच लोकांचं काय म्हणणं असतं की झाडाची सावली रानात पडते आणि मग पीक येत नाही, तर पूर्व पश्चिमला लावू नका ना, सावली पूर्व पश्चिम पडेल. तुम्ही जो काही पूर्व पश्चिमचा ही आहे बांध आहे त्यावरती झाड लावलात तर ती सावली बांध बहुतांशी बांधावर पडते, थोडं बहुत शेतामध्ये येईल चला, पण फार मोठं नुकसान होणार नाही. पण त्यामुळे मिळणारे बेनिफिट जास्त असतात. बऱ्याच किडीवर नियंत्रण आपल्याला त्या पक्षाच्या माध्यमातून मिळवता येतं, त्याची विष्ठाही खाली पडत असते. आणि वातावरणामध्ये झाडं वाढल्यामुळं पर्जन्यमानसुद्धा वाढत असतं. आपल्या परत नद्या पाण्यानं भरलेल्या राहतील. त्यामुळे हे काही आवश्यक असे बदल आहेत जे काही अतिशय अवघड नाही आहेत, ते करून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. मी सुद्धा आता माझ्या बांधांनी तुम्हाला मी पुढल्या एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन की बांधांनी प्रत्येक 10 फुटाला मी झाड लावलेली आहेत. माझा जवळपास या इथं 3-1 हजार फुटाचा माझा बांध आहे पूर्ण, या साईडनं या साईडनं, आणि सगळे बांधा पूर्व पश्चिम मी झाडं लावलेली आहेत, दक्षिणोत्तर लावलेली नाहीत, कारण ती झाडं सावली पडू नये म्हणून. आता माझा योग असा आहे की दक्षिणोत्तर माझे बांध कमी लांबीचे आहेत, परंतु पूर्व पश्चिमची लांबी माझी जास्त आहे. तर आम्ही ते प्रयत्न केलेत, उत्पन्नही मिळेल. चिंच लावा, आंबा लावा, सीताफळ लावा, जाम लावा, कुठली झाड लावा, जांभूळ लावा, उत्पन्नही मिळेल आणि झाडंसुद्धा वाढतील. ह्याची दक्षता शेतकऱ्यांनी जर घेतली तर शेतकऱ्याला चांगले दिवस येऊ शकतात. आजही चांगले दिवस आहेत नाहीत असं भाग नाही, परंतु रासायनिक घटकांच्या माध्यमातून शेतीचा ऱ्हास होत चालला आहे, माणसाचा सुद्धा ऱ्हास होत चालला आहे. हा ऱ्हास भरून काढण्यासाठी नैसर्गिक शेतीकडे हळूहळू वळणं गरजेचं आहे आणि ह्या काही गोष्टीमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. या मताशी आपण सहमत आहेत का? निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.